अडावदमध्ये महाराणा प्रताप जयंतीचे थाटात आयोजन. नमस्कार मंडळी! सध्या आपण आहोत अडावद गावात, जिथे महाराणा प्रताप जयंतीचा उत्सव मोठ्या जल्लोषात आणि पारंपरिक थाटात साजरा होत आहे. अडावद गावातील नवीन वास्तू महाराणा प्रताप सभागृह येथे महाराणा प्रताप यांच्या प्रतिमा पूजन करून, कोळीवाडा येथून पारंपरिक मार्गाने ट्रॅक्टर सजवून त्यांवर महाराणा प्रतापांची प्रतिमा ठेवून मिरवणूकला सुरुवात झाली. स्थानिक नागरिक, महिला आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झालेले आहेत. गावभर मिरवणुकीचे वातावरण आहे. ढोल ताशांच्या गजरात भगव्या पताकांनी सजलेली मिरवणूक सध्या गावातून मार्गक्रमण करत आहे. काही ग्रामस्थ सांगतात की, ही परंपरा फक्त एक उत्सव नसून आमच्या इतिहासाची जाणीव आणि अभिमान व्यक्त करण्याचा एक मार्ग आहे. हे सर्व दृश्य आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या ektanews युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.